Hello friends, welcome to M P S C Times. तर काल आपण महाराष्ट्रातील नद्या गोदावरी नदीच्या खोरे प्रश्नोत्तर स्वरूपात आपण पाहिलेलं आहे. तर आज आपण भीमा नदीच्या खोऱ्याबद्दल प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर पहिल्यांदा हे चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करून हे चॅनल सबस्क्राईब करा. ओके, तर आता सुरुवात करूया भीमा नदीच्या खोरे. ओके, तर भीमा नदीचा उगम कुठे होतो? तर भीमा नदीचा उगम जो आहे तो पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात सह्याद्री पर्वतात भीमाशंकरजवळ भीमा नदीचा उगम होतो. भीमा नदीची भारतातील एकूण लांबी किती आहे? आठशे सदुसष्ट किलोमीटर आहे. ओके, भारतातील एकूण लांबी आठशे सदुसष्ट किलोमीटर आहे. भीमा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे? चारशे एक्कावन्न किलोमीटर, चारशे एक्कावन्न किलोमीटर. भीमा नदीचे भारतातील एकूण जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? सत्तर हजार सहाशे तेरा चौरस किलोमीटर आहे. आणि भीमा नदीचे महाराष्ट्रातील एकूण जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? चौसष्ट हजार एकशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर. काही पुस्तकामध्ये सेहेचाळीस एकशे चौऱ्याऐंशी दाखवतं आहे. ओके, तर ते पाहून घ्या. भीमा नदीचे खोरे महाराष्ट्रातील कोणत्या भागात पसरलेलं आहे? मध्य महाराष्ट्रात. ओके, भीमा नदी खोऱ्याच्या पश्चिमेस कोणता पर्वत आहे? सह्याद्री पर्वत आहे. भीमा नदी खोऱ्याच्या पायथ्याशी कोणता प्रदेश आहे? मावळचा प्रदेश आहे. ओके, भीमा नदीच्या खोऱ्याच्या पायथ्याशी मावळचा प्रदेश आहे. भीमा नदी हरिश्चंद्र बालाघाट व महादेव डोंगररांगेत कोणत्या दिशेने वाहते? पूर्व पश्चिम दिशेने वाहते. भीमा नदी हरिश्चंद्र बालाघाट डोंगराच्या कोणत्या दिशेकडून वाहते? दक्षिणेकडून. ओके, आणि भीमा नदी महादेव डोंगराच्या कोणत्या दिशेकडून वाहते? उत्तरेकडून. नंतरचा प्रश्न आहे, भीमा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? पुणे आणि सोलापूर. ओके, याच्यामध्ये अहमदनगरचा सुद्धा प्रवाहमार्ग येतो. ठीक आहे, तर ते पण लक्षात ठेवा. भीमा नदी कर्नाटकातील रायचूरजवळ कोणत्या ठिकाणी कृष्णा नदीस मिळते? कुरगुड्डी हे ठिकाण आहे. कुरगुड्डी या ठिकाणी भीमा नदी कृष्णा नदीस मिळते. आता भीमा नदी महाराष्ट्रात स्वतंत्रपणे वाहते आणि ती भीमा नदी जी आहे ती कृष्णा नदी कृष्णा नदीस महाराष्ट्रात मिळत नाही, तर ती बाहेर म्हणजे कर्नाटकामध्ये रायचूरजवळ मिळते. त्याच्यामुळे भीमा ही महाराष्ट्रातील स्वतंत्रपणे वेगळी नदी म्हटली जाते. ठीक आहे, कोणती नदी प्रथम अरुंद व खोल दरीतून वाहते, नंतर मात्र तिचे पात्र रुंद झालेलं आहे भीमा नदीचं. ओके, कोणती नदी महाराष्ट्रात स्वतंत्ररित्या वाहते? भीमा नदी. भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णेची आहे. ठीक आहे, पण याच्यामध्ये फॅक्टर काय आहे बघा, महाराष्ट्रात कृष्णा नदीपेक्षा भीमा नदीची लांबी जास्त आहे. ओके, म्हणजे चारशे एकावन्न किलोमीटर भीमा नदीची हे आहे आणि कृष्णेची किती लांबी आपल्या दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. कृष्णा नदीचं खोरं कव्हर करताना ते सगळं येईलच तुम्हाला. महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या खोऱ्यापेक्षा भीमा नदीचे खोरे कसं आहे? मोठे आहे. ओके, म्हणजे सेहेचाळीस एकशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर आहे. हे कधी कधी हे पण तुम्ही पाहून घ्या, इथे चौसष्ट एकशे चौऱ्याऐंशी सुद्धा एका बुकमध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे हे पण फायनल आकडेवारी फिक्स करून घ्या. ठीक आहे, कृष्णेचं किती आहे? अठ्ठावीस हजार सातशे चौरस किलोमीटर आहे. भीमा नदीला पंढरपूरजवळ अर्धवर्तुळाकार प्राप्त झाल्यामुळे भीमा नदीला कोणती नदी म्हणून ओळखले जाते? चंद्रभागा नदी.
नंतरचा प्रश्न आहे, कोणती नदी पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात सह्याद्रीत उगम पावते व नीरा नरसिंगपूर येथे भीमा नदीला मिळते? नीरा नदी. ओके. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात उगम पावणारी कोणती नदी सांगवी दुमला गावाजवळ भीमा नदीस मिळते? घोड नदी. ठीक आहे, श्रीगोंदाजवळच आहे घोड नदी. नंतरचा प्रश्न आहे, कोणती नदी भीमाशंकरच्या दक्षिणेस शिंगी टो शिंगी डोंगरावर उगम पावते आणि पिंपळगाव नजीक भीमेला मिळते? भामा नदी. भामा नदीच्या खोऱ्याला काय म्हटले जाते? भमनेरे खोरे. नंतरचा प्रश्न आहे, मुळा नदीचा उगम कोठे होतो? तर मुळा नदीचा उगम जो आहे तो बोरघाटच्या दक्षिणेला पौंडजवळ मांडवी डोंगरामध्ये होतो. मोठा नदीचा उगम कोठे होतो? पौंडच्या दक्षिणेला ताम्हिणी डोंगराच्या दक्षिणेला. आता भीमा खोऱ्यातील ह्या उपनद्या आहेत सगळ्या, तर त्याचे पण प्रश्न उत्तर आपण ह्या खोऱ्यामध्ये सगळं कव्हर करणार आहोत. ठीक आहे. मोठा नदीचा उगम कुठे होतोय? पौंडच्या दक्षिणेला ताम्हिणी डोंगराच्या दक्षिणेला. मुळा मोठा नद्यांचा संगम कुठे होतोय? पुण्याजवळ होतोय. मुळा मोठा नदीचा संयुक्त प्रवाह कोणत्या गावाजवळ भीमा नदीला मिळतो? रांजणगावजवळ. ठीक आहे. इंद्रायणी नदी कोठे उगम पावते? लोणावळ्याच्या नैऋत्येला पाच किलोमीटर अंतरावर कुरबंडे गावाजवळ. कोणतं गाव आहे? कुरबंडे. ठीक आहे. नंतर इंद्रायणी नदी नदी कोठे भीमा नदीला मिळते? आळंदीजवळ मिळते. सीना नदीचा उगम कोठे होतोय? अहमदनगरजवळ आगरगाव डोंगरात. ओके, सीना नदीचा उगम होतो. सीना नदी कोठे भीमा नदीला मिळते? ब्रह्मपुरीजवळ भीमा नदीला मिळते. मान नदी कोठे उगम पावते? शंभू महादेवाच्या डोंगरामध्ये. मान नदी भीमा नदीला कोठे मिळते? पंढरपूरच्या आग्नेयेस पंचवीस किलोमीटर अंतरावरती मान नदी भीमा नदीला मिळते. भीमा नदीचे खोरे खनिज संपत्ती दृष्टीने फारसे महत्त्वाचे आहे का? तर महत्त्वाचे नाही आहे. नंतर पुणे, अहमदनगर, बारामती, पंढरपूर, सोलापूर, उस्मानाबाद इत्यादी शहरे कोणत्या नदीकाठी वसलेली आहेत? भीमा नदीच्या. नंतरचा प्रश्न आहे, भीमाशंकर, देहू, आळंदी, पंढरपूर, तुळजापूर ही धार्मिक ठिकाणे कोणत्या नदी खोऱ्यात वसलेली आहेत? भीमा. ओके. नंतरचा प्रश्न आहे, भीमा नदीच्या खोऱ्यात कोणत्या पिकाचे उत्पादन घेतले जाते? ऊस, ज्वारी आणि कापसाचं उत्पादन घेतलं जातं. इथं जोड्या लावायचं आहे, धरण आणि ते कुठल्या नदीवरती आहे? तर घोड धरण जे आहे ते घोड नदीवरती आहे. उजनी धरण जे आहे ते भीमा नदीवरती आहे. वरसगाव धरण आहे ते मोसी नदीवरती आहे. मोसी नदी ही मुठेची उपनदी आहे. मुळशी धरण जे आहे ते मुळा नदीवरती आहे, मुठेची उपनदी आहे. नंतर वीर धरण आहे ते नीरा नदीवरती आहे. खडकवासला धरण आहे मोसी आणि मुठा नदीवरती. भाटघर धरण जे आहे ते वेळवंटी नदीवर आहे. वेळवंटी नदी ही नीरेची उपनदी मानली जाते. आंबी धरण जे आहे ते आंबी नदीवरती आहे, मुठेची उपनदी मानली जाते. ठीक आहे. भीमा खोऱ्यात कोणत्या जिल्ह्यांचा संपूर्णपणे समावेश होतो? पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांचा संपूर्णपणे समावेश होतो. आता भीमा खोऱ्यात सातारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांचा समावेश होतोय? खंडाळा, फलटण आणि दहिवडी आणि माण तालुके, ओके, यांचा समावेश होतो सातारा जिल्ह्यातील भीमा खोऱ्यामध्ये. भीमा खोऱ्यात अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांचा समावेश होतो? श्रीगोंदा, कर्जत आणि जामखेड तालुके. नंतर भीमा खोऱ्यात मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांचा समावेश होतो? आष्टी या तालुक्याचा समावेश होतो भीमा खोऱ्यात. नंतर भीमा खोऱ्यात उस्मानाबाद जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांचा समावेश होतो? परांडा, भूम, तुळजापूर व उमरगा या तालुक्यांचा समावेश होतो भीमा खोऱ्यात. भीमा खोऱ्याला उजव्या किनाऱ्याने कोणत्या उपनद्या येऊन मिळतात? तर भीमा, इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, वेळ, करा, नीरा, मान आणि बोर. ठीक आहे, ह्या उजव्या किनाऱ्याने भीमाला भीमा खोऱ्याला येऊन मिळतात. ठीक आहे, भीमा नदीला कुठल्या? भीमा, इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, वेळ, करा, नीरा, मान आणि बोर. ठीक आहे.
नंतर भीमा खोऱ्याला डाव्या किनाऱ्याने कोणत्या उपनद्या येऊन मिळतात? कुकडी, पुष्पावती, मीना आणि घोड या डाव्या किनाऱ्याने भीमा खोऱ्याला येऊन मिळतात. सीना खोऱ्याला डाव्या किनाऱ्याने कोणत्या नद्या येऊन मिळतात? भोगावती आणि बोरी. ठीक आहे. नंतर सह्याद्रीचा एक सुळका दाखले येथे कोणत्या नदीचा उगम होतो? वेळ नदीचा. नंतर घोड नदीस कोणत्या उपनद्या येऊन मिळतात? कुकडी आणि मीना. ओके. नंतरचा प्रश्न आहे, शिरूरजवळ कोणती नदी भीमा नदीस येऊन मिळते? घोड नदी. नंतर पिंपळगावजवळ कोणती नदी भीमा नदीस मिळते? भामा नदी. ठीक आहे. इंद्रायणी नदीला डाव्या किनाऱ्याने कोणती नदी येऊन मिळते? आंध्र नदी. नंतर कोणती नदी पुणे शहरातून वाहते? मुठा नदी. ठीक आहे, मुठा नदी पुणे शहरातून वाहते. कोणत्या तालुक्यात नीरा नदीचा उगम होतो? भोर तालुक्यात. ठीक आहे. नीरा नदीबरोबर कोणत्या नदीचा संगम होतो? करा नदीचा. नंतर पुणे, अहमदनगर, बारामती, फलटण, पंढरपूर, सोलापूर, बार्शी, उस्मानाबाद आदी शहरे कोणत्या नदी खोऱ्यात वसलेली आहेत? भीमा खोऱ्यात. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, भीमा नदीचा प्रवाह कोणत्या जिल्ह्यातून जातो? पुणे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातून भीमा नदीचा प्रवाह जातो. घोड नदीच्या सहाय्यक नद्या कोणत्या आहेत? कुकडी आणि सीना या घोड नदीच्या सहाय्यक नद्या आहेत. काय नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे? आळंदीमध्ये. नंतर इंद्रायणीच्या सहाय्यक नदीचे नाव काय आहे? आंध्र. ठीक आहे. सीनेच्या उपनदीचे नाव काय आहे? विंचरणा. ठीक आहे, ही नाव लक्षात ठेवा, विंचरणा. नंतर सीनेची उपनदी विंचरणावर बीड जिल्ह्यात आष्टीजवळ कोणता धबधबा आहे? तर सौताडा नावाचा धबधबा आहे. ठीक आहे, सौताडा. नीर नदीवर कोणत्या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे? नीर नदीवर कोणत्या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे? वीर या ठिकाणी. नंतर नीरेची उपनदी असलेल्या येळवंडीवर कोणत्या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे? भाटघरजवळ. ठीक आहे. आता जोडायला वाचत नदीकाठ आणि ठिकाण. भा भीमा नदी पंढरपूर, ओके, मुळामुठा पुणे, इंद्रायणी देहू आणि आळंदी, करा जेजुरी, कुकडे आणि घोड संगमावरती कोणतं ठिकाण आहे? शिरूर. शिरूर हे तालुक्याचं ठिकाण आहे. ठीक आहे. नंतर भीमा व नीरा यांचा संगम पुणे जिल्ह्यातील कोठे झालेला आहे? तर नीरा नरसिंगपूर हे पण वरती पण पाहिलेलं आहे. आता भीमा खोऱ्याचा नकाशा कसा दिसतो बघा, तर ह्या पद्धतीने याचा आकार आहे. तर हे फक्त इथं आकार टाकतील आणि हे कोणत्या खोरा आहे ते तुम्हाला विचारतील. ठीक आहे. तर ह्याचा आकार असा लक्षात ठेवा. ओके. तर ह्या पद्धतीने हे भीमा नदीच्या खोऱ्यावरचे सर्व प्रश्नोत्तर कलेक्ट केलेले आहेत. ठीक आहे. सौदीमधून, खतीबमधून आणि तुमच्या विजय शिंदे यांचं ज्ञानांबर प्रकाशनचं जे बुक आहे त्याच्यामधून हे जवळपास सगळे प्रश्न त्या भीमा खोऱ्यावरचे कलेक्ट आपण केलेले आहेत. ठीक आहे. तर फक्त याच्यामध्ये हे बघा की जलवाहन जे क्षेत्र आहे ते काही पुस्तकामध्ये चौसष्ट एकशे चौऱ्याऐंशी दाखवतं, काहीमध्ये सेहेचाळीस एकशे चौऱ्याऐंशी दाखवतं. ठीक आहे. फक्त हे कन्फर्म फक्त करा. ठीक आहे. तर याच्या पद्धतीने आपण हे जवळपास सगळं भीमा खोऱ्याचे जे प्रश्न उत्तर आहे ते आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. ठीक आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करण्याला विसरू नका आणि subscribe channel for the latest videos. Okay, thanks for the watching. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर व्हॉट्सअप नंबरवरती मला नक्कीच मेसेज करा तुम्ही, शहाण्णव एकोणनव्वद छप्पन्न पासष्ट बेचाळीस. ओके, डॉक्टर नितीन. ठीक आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या काही शंका असतील ते तुम्ही मला नक्कीच ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही मेसेज करू शकता. Okay, thanks for the watching and all the best.